विद्यार्थ्यांना पाढे सोपे जावेत, त्यांच्या लक्षात बसावेत, सहज त्यांच्या लक्षात बसावेत, त्यांना पाढ्यांचा कंटाळा वाटू नये, यासाठी मी पाढ्यावरचे गाणे तयार केलेले आहेत. एका एका पाढ्यावरचे गाणे तयार केलेले आहेत. तर प्रथम आपण बेचा पाढा पाहूया, बेच्या पाढ्यावरचं गाणं पाहूया आणि नंतर पुढच्या पाढ्याचं गाणं पाहूया. तर प्रथम बेच्या पाढ्यावरचं गाणं. हे गाणं आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया बेच्या पाढ्याचं गाणं. पाहा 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 पाहा, मजा मजा पाहा, पाढ्यांची मजा पाहा, पाहा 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 पाहा. बे एक बे, बे एक बे, बे एक बे, बे एक बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे दुने चार, बे त्रिक सहा, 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 सहा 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 सहा, सहा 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 सहा. पाहा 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 पाहा, पाढ्यांची गंमत पाहा, पाहा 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 पाहा, पाढ्यांची गंमत पाहा, मज्जा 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 मज्जा, पाढ्यांची मज्जा पाहा. बे चोक आठ, बे चोक आठ, बे चोक आठ, बे चोक आठ, मन राघूची पक्की बांधली गाठ, पक्की बांधली गाठ, पक्की बांधली गाठ. बे चोक आठ, बे चोक आठ, बे चोक आठ, बे चोक आठ, मन राघूची पक्की बांधली गाठ, पक्की बांधली गाठ, पक्की बांधली गाठ. बे पंचे 10, बे पंचे 10, बे पंचे 10, बे पंचे 10, 10 10 10 10. पाहा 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 पाहा, राघू मैनाच्या प्रेमाचा खेळ पाहा, पाहा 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 पाहा, राघू मैनाच्या प्रेमाचा खेळ पाहा, पाहा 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 पाहा, अपार त्यांचे प्रेम पाहा, पाहा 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 पाहा, अपार त्यांचे प्रेम पाहा, पाहा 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 पाहा, पाहा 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 पाहा, मजा मजा पाढ्यांची मजा पाहा, पाहा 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 पाहा, पाढ्यांची मजा पाहा. रा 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 रा. बेसकम 12, बेसकम 12, बेसकम 12, बेसकम 12, 12 12 12 12 12 12 12 12. बघा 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 वाघाचा किती दरारा, दरारा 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 दरारा. बघा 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 वाघाचा किती दरारा, दरारा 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 दरारा. बे साते 14, बे आठे 16, बे साते 14, बे आठे 16, 16 16 16 16, 16 16 16 16. तुर्रा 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 तुर्रा, कोंबड्याचा तुर्रा. पाहा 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 पाहा, किती छान किती छान तुर्रा, किती किती छान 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 तुर्रा, किती किती छान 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 तुर्रा. पाहा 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 पाहा, पाढ्यांची मज्जा पाहा, पाहा पाहा मज्जा पाहा, मज्जा पाहा, पाढ्यांची मज्जा पाहा, पाहा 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 पाहा, पाढ्यांची मज्जा पाहा, पाढ्यांची मज्जा पाहा.
बे नऊ 18, बे नऊ 18, बे नऊ 18, बे नऊ 18, 18 18 18 18 18 18, बे नऊ 18, बे नऊ 18, 18 18 18 18. मोठा मोठा मस्त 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 दिवाळी सण दसरा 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 दसरा. मोठा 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 मस्त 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 सण दिवाळी दसरा दिवाळी दसरा दिवाळी दसरा. बेंदाई 20, बेंदाई 20, बेंदाई 20, बेंदाई 20. पीस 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 पीस. पुस्तकात ठेवा सुंदर सुंदर मोराचे पीस. पीस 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 पीस. पुस्तकात ठेवा सुंदर सुंदर मोराचे पीस. मजा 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 मजा. पाढे म्हणतानी किती येते मजा पाहा. पाहा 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 पाहा. पाढे म्हणतानी किती किती मजा येते पाहा. पाहा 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 पाहा. पाहा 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 पाहा. पाहा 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 पाहा. पाहा पाहा मजा मजा पाहा. पाढ्यांची किती मजा पाहा. पाढ्यांची किती मजा पाहा. पाहा पाहा पाढ्यांची किती मजा पाहा. म्हणा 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 पाढे तालावर म्हणा पाढे. पाढे पाढे तालावर म्हणा पाढे. पाढे पाढे म्हणा तालावर पाढे. होईल होईल गणित पक्के. होईल होईल गणित पक्के. हिशोबात व्हाल तुम्ही पक्के. म्हणा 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 पाढे पाढे तालावर म्हणा पाढे पाढे. होईल होईल गणित पक्के. हिशोबात हिशोबात व्हाल पक्के. म्हणून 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 नका ठेवू पाढे कच्चे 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 कच्चे. म्हणून म्हणून नका ठेवू पाढे कच्चे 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 कच्चे. पाढ्याने शिक्षणाला शोभा येते पाहा. पाहा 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 पाहा. पाढ्याने शिक्षणाला शोभा येते पाहा. पाहा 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 पाहा. व्हा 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 तुम्ही शिकून मोठे मोठे व्हा. व्हा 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 तुम्ही शिकून मोठे मोठे व्हा. खूप खूप मोठे मोठे व्हा. व्हा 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 मोठे मोठे व्हा. व्हा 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 मोठे मोठे व्हा. मज्जा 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 मज्जा. पाहा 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 पाहा. पाढ्यांची मज्जा पाहा. पाहा पाहा मज्जा पाहा. पाढ्यांची मज्जा पाहा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.